जी आर प्रसिद्ध झाला पण हातात एक रुपया नाही आला. जी आर आला पण पैसे कधी येणार असा सवाल राज्यातल्या लाडक्या ताई प्रत्येक व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारत आहे. तर आजचा व्हिडिओ फक्त एक मिनिटाचा असणार आहे आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर पाहून घ्या, जी आर हा नऊ सप्टेंबर रोजी प्रसिद्ध झाला होता. तर नऊ सप्टेंबर म्हणजे काल हा जी आर प्रसिद्ध झाला होता. तर हा जी आर जो आहे तो फक्त अनुसूचित जाती या घटकातील महिलांच्या वाटपासाठी सामाजिक न्याय विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आला होता. तर तीनशे चौवेचाळीस कोटी रुपयांचा हा जी आर फक्त प्रसिद्ध झाला होता. तर हा फक्त एकच जी आर प्रसिद्ध झाला होता. असे दोन जी आर अजून प्रसिद्ध व्हायचे बाकी आहे. एक जी आर महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडून प्रसिद्ध होत असतो आणि त्या दिवसानंतर तिथून पाच दिवसाने तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत असतात. तर आजची दहा तारीख आहे. आज जर महिला व बालविकास मंत्रालयाकडून जी आर प्रसिद्ध झाला तर आजपासून पाच दिवसाने म्हणजेच पंधरा ते सोळा तारखेपर्यंत तुमच्या सर्व माता भगिनींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर सर्व माहिती तुम्हाला समजलीच असेल. चॅनलला सबस्क्राईब करा.